नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. तर आज आपण बघणार आहोत पाटवड्याची रस्सा भाजी, विदर्भातील फेमस. हे लसणाचं लोणचं मी अगोदर अपलोड केलेलं आहे आणि भात भाजी पोळीसोबत ही भाजी खूपच छान लागते बरं का. तर ही पाटवड्याची रस्सा भाजी विदर्भातली फेमस भाजी आहे आणि ही भाजी जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसते ना तेव्हा बनवली जाते. तर बघा, त्यासाठी आपल्या इथं मसाला तयार करायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये 1 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान असं तापू दिलं की लगेच आपल्याला त्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला छान असं असं करपेपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे खूप असं काळे नाही होऊ द्यायचं, मध्यम असा लालसर रंग येईपर्यंत. आता त्याच कढईमध्ये इथे बघा मी कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला इथे छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, कांदासुद्धा छान असा भाजलेला आहे. तर इथे मी याच्यामध्ये दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, त्यामुळे मसाला अगदी सुगंधित होतो आणि चवीला खूप छान लागते म्हणून टाकून घेतलेला आहे मी. तर आता यामध्ये लगेच आपल्याला इथं मी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे. तर भाजल्याच्या नंतर इथे मी ते मिक्सर पॉटमध्ये काढून घेतले आणि मिक्सरला आपल्याला कोथिंबीरीचे दांडे घालून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला छान फिरवून घेतले तोपर्यंत इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये. तेल छान तडतडलं की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपण हा वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. तर हे मसाला काढता वेळेस कोरडा असा फिरवला जात नसेल, अगदी फाईंड अशी पेस्ट पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला हा मसाला मिक्सरला फिरवणं झाला की तेलात टाकून घ्यायचा. तर छान असा मसाला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच हळद पावडर टाकून घेतलेला आहे. हळद छान अशी मिक्स झाली की लगेच आपल्या इथं धना पावडर घालायचा आहे. तर 1 चम्मच मी इथे धना पावडर घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट घालत आहे. तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 चम्मच लाल तिखट घालून घेतला आणि 1 चम्मच गरम मसाला घालून घेतला. आता सर्व मसाले आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. तेलामध्ये छान असे फ्राय करायचे आहे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियमवरच असा छान मसाला परतून घ्यायचा. परत एकदा आता आपल्याला यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे आहे. मसाल्यामध्ये घातले होते म्हणून मी आता थोडे कमी वापरते, सुगंध छान येतो म्हणून. तर बघा, आता तेल कडानं सुटायला लागलं की आपल्या इथं मसाला छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे. तर इथे मी आता हे मिक्सरच्याच भांड्यात पाणी टाकून घेतलं, म्हणजे राहिलेला मसालासुद्धा याच्यामध्ये आपल्या मसाल्याच्या याच्यामध्ये जातं. तर बघा आता असा फोडणीचा असा झणझणीत असा आवाज आला पाहिजे. झणझणीत आवाज आला म्हणजे खमंग अशी आपली इथे फोडणी बसलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता छान असा इथे आपल्याला इथं रंगही आलेला आहे. आता आपण इथं चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्याच्या नंतर छान असं परत एकजीव करायचं आणि लो टू मीडियम गॅसवर ठेवून घ्यायचा. तोपर्यंत साईडला आपण पाटवडी बनवणार आहोत. तर त्यासाठी यामध्ये मी 1 कप बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये मी हळद पावडर, लाल तिखट आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला यामध्ये घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे, जसं आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीचं. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. सगळे मसाले हाताने कोरडे असता वेळेसच एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी घालायचं. तर घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाण्याचा वापर जास्त लागत नाही, कारण ते चिकट पीठ असते ना त्यामुळे. तर थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे, लागत लागत पाणी वापरायचं आहे. तर आता तर तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या इथे गोळा बनवून तयार झालेला आहे. त्याला आता वरतून आपण थोडंसं तेल लावून घेऊ. तर तेल लावल्यामुळे खाली ताटाला चिटकत नाही आणि हातालासुद्धा चिटकत नाही आणि छान असा मऊसूद असा बनतो. तर बघू शकता तुम्ही आता असं आपल्या इथं कणिक मळून झालेली आहे. तर इथे मी एक पोळपाट आणि बेलन घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पोळपाटावर सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकत नाही. आणि जसं आता आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीने आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा चपातीला जेवढा गोळा घेतो ना तेवढाच गोळा आहे तो. तर आता एकाच गोळ्याच्या भरपूर अशा पाटवड्या होतात. तर बघा असं छान अशा आपल्याला इथं पतल्या अशा लाटून घ्यायच्या आहे, खूप अशा पातळीने आणि खूप अशा जाडेने, अशा मध्यम पद्धतीच्या. तर यामध्ये तुम्ही स्क्वेअर बॉक्स करू शकता किंवा डायमंड शेप देऊ शकता किंवा ट्रायंगल, तुम्हाला जसा आवडेल तसा शेप तुम्ही हव्या त्या स्वरूपात देऊ शकता. तर इथे मी डायमंड शेप देणार आहे. तर बघा अशा प्रकारचा आता आपल्याला इथे शेप द्यायचे आहेत. तर शेपसुद्धा पूर्णपणे तुमची आवड आहे, तर तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीचे इथे आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. किती छान दिसत आहे ना, अगदी सुंदर आणि खूप मस्त. तर आता आपण ह्या सगळ्या एका ताटामध्ये काढून घेऊया. तर मंडळी हे पाटवडी काढेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर ठीक, नसेल केलं तर लवकर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आता आपल्या इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि एक एक आपल्या इथे पाटवडी आपण यामध्ये टाकून घेऊयात.
हे पाटवडीची रस्सा भाजी विदर्भामध्ये तर खूपच फेमस आहे आणि खूप जणांना आवडते. ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी कमेंटमध्ये हो म्हणायला मात्र विसरू नका आणि ही भाजी माझ्या पद्धतीने नक्कीच करून बघा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का, आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. बघा आता आपल्या इथं पाटवड्याची रस्सा भाजी शिजत आलेली आहे. शिजली कशी ते कसं करण्यासाठी एक पाटवडी घ्यायची आणि हाताने थोडीशी दाबून पाहिजे. नॉर्मल अशी दबली की समजायचं की आपली भाजी शिजलेली आहे. आणि आता आपण यावरतून कोथिंबीर घालून घेऊया थोडंसं आणि गॅस आपला बंद करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली इथे पाटवड्याची रस्सा भाजी खूपच टेस्टी, खूपच खमंग झालेली आहे. तर ही भाजी एकदा जर केली तर बोटं चाटत राहाल एवढी टेस्टी लागते ही भाजी खायला. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही इतकं छान.